अनंत टी देई रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग - रत्नागिरी केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा गड असून आमची पहिली पसंती त्यांना आहे, असं मत माजी आमदार भाजपा लोकसभा प्रमुख प्रमोद जठार यांनी व्यक्त केलंय.
ना, हा सिंधुदुर्ग - रत्नागिरी हा राणे साहेबांचा गड आहे आणि आमची पहिली पसंती कार्यकर्त्यांची सगळ्यांची नारायणराव राणे साहेबच आहे.
तशा प्रकारची मागणी केली का केंद्राकडे?
येस, आमची पसंती ती आहे. नारायण राणेंनी सिंधुदुर्गातील सोडा अख्ख्या देशाचा 7 लाख कोटीचा बजेट सांभाळत झाला ना. काल भूमिपूजनाचा 200 कोटीचं TCEC centre सुरू केलंय. स्वतःचं हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आता काल रवी चव्हाणांनी जे 5,000 कोटी रुपये आणले PWD minister म्हणून, ह्याच्या सगळ्याचा आराखडा राणे साहेब आणि सगळी मंडळी राजन तेली साहेब बघून सुचवतात म्हणून येते ना भाऊ. 15,000 कोटी रुपये मुंबई गोवा हायवेला राणे साहेब आणि आम्ही सगळी मंडळी गडकरींना जाऊन भेटलो, केंद्रात भेटलो. राणे साहेबांसारखा ताकदीचा माणूस उभा राहिला की करोडोच्या करोड रुपये कोकणात येतात. 15,000 कोटी रुपये आले. रिफायनरी 3 लाख कोटीची अजूनही येणार येणार म्हणून आपण म्हणतोय, ती राणे साहेबांच्या ताकदीवरच आहे. 3 लाख कोटी रुपये. उद्या आम्ही सिव्हलसाठी पुन्हा प्रयत्न करतोय राणे साहेबांच्या ताकदीवरती. एवढ्या मोठ्या ताकदीचा माजी मुख्यमंत्री असलेला असा हा आमच्या कोकणाचा असेट आहे ना. आम्हाला त्यांच्यामुळे जर कोकणाचा फायदा होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.